नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये TAIT 2025साठी बालमानसशास्त्र या विषयावरचे 50 प्रश्न पाहणार आहोत. आणि यातील आपला पहिला प्रश्न आहे, ज्ञानग्रहणाची डॉट डॉट ही पहिली पायरी आहे. तर ज्ञानग्रहणाची संवेदना ही पहिली पायरी आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न 2, 140 व त्यापेक्षा जास्त बुद्ध्यांक असणाऱ्या व्यक्तीस डॉट डॉट असे म्हणतात. आणि याचं उत्तर आहे 140 व त्यापेक्षा जास्त बुद्ध्यांक असणाऱ्या व्यक्तीस अलौकिक असं म्हटलं जातं. प्रश्न 3, समोर उद्दीपक नसताना व पूर्वी घेतलेल्या अनुभवाने मनातल्या मनात पुनर्जीवन करता येते यालाच डॉट डॉट म्हणतात. आणि उत्तर आहे समोर उद्दीपक नसताना पूर्वी घेतलेल्या अनुभवाने मनातल्या मनात पुनर्जीवन करता येते यालाच स्मरण असे म्हणतात. प्रश्न 4, एखाद्या परिस्थितीत केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीत करावयाच्या अध्ययनावर जर अनुकूल परिणाम होत असेल तर अशा संक्रमणास डॉट डॉट म्हणतात. आणि याचं उत्तर आहे जर एखाद्या परिस्थितीत केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीत करावयाच्या अध्ययनावर जर अनुकूल परिणाम होत असेल तर अशा संक्रमणास धनसंक्रमण असे म्हटले जाते. प्रश्न 5, मानसिक शक्तीचा विकास झाला की अध्ययन संक्रमण आपोआप घडून येते असा विचार मांडणारी उत्पत्ती ही डॉट डॉट उत्पत्ती म्हणून ओळखली जाते. आणि याचं उत्तर आहे मानसिक शक्तीचा विकास झाला की अध्ययन संक्रमण आपोआप घडून येते असा विचार मांडणारी उत्पत्ती ही शक्तिवादी उत्पत्ती म्हणून ओळखली जाते. प्रश्न 6, कुमार अवस्थेतील बालक व शिक्षकांचा व्यवहार डॉट डॉट असावा. आणि याचं उत्तर आहे कुमार अवस्थेतील बालक आणि शिक्षकांचा व्यवहार हा मित्रत्वाचा असावा. प्रश्न क्रमांक 7, धाडसीपणा हा गुण डॉट डॉट अवस्थेत सर्वात अधिक दिसून येतो. आणि याचं उत्तर आहे धाडसीपणा हा गुण किशोर अवस्थेत सर्वात अधिक दिसून येतो. प्रश्न क्रमांक 8, अग्रज संघटक प्रतिमानांची निर्मिती डॉट डॉट मानसशास्त्रज्ञाने केली आहे. आणि उत्तर आहे डेव्हिड आसुबेल यांनी अग्रज संघटक प्रतिमानाची निर्मिती केलेली आहे. प्रश्न क्रमांक 9, बहुआयामी बुद्धी सिद्धांत डॉट डॉट यांनी मांडला. आणि याचं उत्तर आहे बहुआयामी बुद्धी सिद्धांत डॅनियल गोलमन यांनी मांडलेला आहे. प्रश्न क्रमांक 10, गतानुभवाचे पुनर्जीवन म्हणजे डॉट डॉट होय. आणि उत्तर आहे गतानुभवाचे पुनर्जीवन म्हणजे स्मरण होय.
प्रश्न क्रमांक 11, शैशवावस्थेतील मूल हे डॉट डॉट असते. आणि उत्तर आहे शैशवावस्थेतील मूल हे आत्मकेंद्रित असते. प्रश्न क्रमांक 11. प्रश्न क्रमांक 12, संवेदना म्हणजे बाह्य उद्दीपकाची प्राथमिक स्वरूपाची जाणीव करून देणारी डॉट डॉट प्रक्रिया होय. आणि याचं उत्तर आहे संवेदना म्हणजे बाह्य उद्दीपकाची प्राथमिक स्वरूपाची जाणीव करून देणारी मानसिक प्रक्रिया होय. प्रश्न क्रमांक 13, दोन परिस्थितीत भिन्न असतील तर एका परिस्थितीतील अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनावर अनुकूल किंवा प्रतिकूल कोणताच परिणाम होत नाही, अशा संक्रमणास डॉट डॉट म्हणतात. आणि याचं उत्तर आहे दोन परिस्थितीत भिन्न असतील तर एका परिस्थितीतील अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनावर अनुकूल किंवा प्रतिकूल कोणताच परिणाम होत नाही, अशा संक्रमणास शून्य संक्रमण असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 14, अध्ययन संक्रमण होण्यासाठी कृती सहेतुक व ध्येयनिष्ठ असली पाहिजे असे मत डॉट डॉट यांनी आपल्या उत्पत्तीद्वारे मांडले. आणि उत्तर आहे अध्ययन संक्रमण होण्यासाठी कृती सहेतुक व ध्येयनिष्ठ असली पाहिजे असे मत बॅगले यांनी आपल्या उत्पत्तीद्वारे मांडलेले आहे. प्रश्न क्रमांक 15, बालकाच्या आवडीनिवडी डॉट डॉट अवस्थेत निश्चित होतात. तर बालकाच्या आवडीनिवडी या शैशव अवस्थेत निश्चित होत असतात. प्रश्न क्रमांक 16, अमेरिकन शिक्षणतज्ज्ञ ब्रूस जॉईस आणि मार्शा will हे डॉट डॉट ह्या मानसशास्त्रीय संबोधाचे जनक मानले जातात. आणि याचं उत्तर आहे अमेरिकन शिक्षणतज्ज्ञ ब्रूस जॉईस आणि मार्शा will हे अध्यापनाची प्रतिमाने या मानसशास्त्रीय संबोधाचे जनक मानले जातात. प्रश्न 17, मानवी पेशींमध्ये रंगसूत्राच्या डॉट डॉट जोड्या असतात. आणि उत्तर आहे मानवी पेशीमध्ये रंगसूत्राच्या 23 जोड्या असतात. प्रश्न 18, भावनिक बुद्धिमत्ताची संकल्पना डॉट डॉट यांनी मांडली. आणि उत्तर आहे भावनिक बुद्धिमत्ताची संकल्पना डॅनियल गोलमन यांनी मांडलेली आहे. प्रश्न 19, समाजाची छोटी प्रतिकृती काय आहे येथे सांगायचं आहे. तर समाजाची जी छोटी प्रतिकृती आहे ती आहे ऑप्शन बी शाळा. प्रश्न क्रमांक 20, एका परिस्थितीत केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीत करावयाच्या अध्ययनावर जर विपरीत परिणाम होत असेल तर अशा संक्रमणास डॉट डॉट असे म्हणतात. आणि याचं उत्तर आहे एका परिस्थितीत केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीत करावयाच्या अध्ययनावर जर विपरीत परिणाम होत असेल तर अशा संक्रमणास ऋण संक्रमण असे म्हणतात.
प्रश्न 21, समान घटक उपपत्तीचा पुरस्कार डॉट डॉट या मानसशास्त्रज्ञाने केला. आणि उत्तर आहे समान घटक उपपत्तीचा पुरस्कार थॉर्नडाईक या मानसशास्त्रज्ञाने केलेला आहे. प्रश्न 22, विद्यार्थ्यांच्या भाषण व वाचन कौशल्याकडे डॉट डॉट अधिक लक्ष पुरविले पाहिजे. आणि उत्तर आहे विद्यार्थ्यांच्या भाषण व वाचन कौशल्याकडे बाल्यावस्थेत अधिक लक्ष पुरवले पाहिजे. प्रश्न 23, शिक्षण म्हणजे डॉट डॉटमधील विकसनशील बदल होय. आणि उत्तर आहे शिक्षण म्हणजे वर्तनामधील विकसनशील बदल होय. प्रश्न क्रमांक 24, स्वयं अध्ययनाची पात्रता निर्माण करणे डॉट डॉट अध्यापनाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. आणि याचं उत्तर आहे स्वयं अध्ययनाची पात्रता निर्माण करणे पर्यवेक्षित अध्ययनाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. प्रश्न क्रमांक 25, अर्थपूर्ण संवेदना म्हणजे डॉट डॉट होय. आणि उत्तर आहे अर्थपूर्ण संवेदना म्हणजे अवबोध होय. प्रश्न क्रमांक 26, अध्ययनासाठी विद्यार्थ्यांच्या मनात डॉट डॉट निर्माण करणे आवश्यक आहे. आणि याचं उत्तर आहे अध्ययनासाठी विद्यार्थ्यांच्या मनात प्रेरणा निर्माण करणे आवश्यक असते. प्रश्न क्रमांक 27, मानसिक वय ही संकल्पना डॉट डॉट या मानसशास्त्रज्ञाने शोधून काढली. आणि उत्तर आहे मानसिक वय ही संकल्पना अल्फ्रेड बिने या मानसशास्त्रज्ञांनी शोधून काढलेली आहे. प्रश्न क्रमांक 28, अध्ययन संक्रमण म्हणजेच डॉट डॉटचे स्थानांतर होय. आणि याचं उत्तर आहे अध्ययन संक्रमण म्हणजे ज्ञानाचे स्थानांतरण होय. प्रश्न क्रमांक 29, सामान्यीकरण प्रक्रियेमुळे संक्रमण शक्य होते असे डॉट डॉट यांनी म्हटले आहे. आणि याचं उत्तर आहे सामान्यीकरण प्रक्रियेमुळे संक्रमण शक्य होते असे जड्ड या मानसशास्त्रज्ञांनी म्हटले आहे. प्रश्न क्रमांक 30, कृतक विश्वास डॉट डॉट या अवस्थेत सर्वाधिक असतो. आणि उत्तर आहे कृतक विश्वास शैशवावस्थेत सर्वाधिक असतो. प्रश्न क्रमांक 31, चर्चा पद्धतीने अध्यापन करताना शिक्षकाची भूमिका डॉट डॉट असते. आणि याचं उत्तर आहे चर्चा पद्धतीने अध्यापन करताना शिक्षकाची भूमिका ही मार्गदर्शकाची असते. प्रश्न 32, प्रायोगिक पद्धती ही बालवर्तनाची डॉट डॉट पद्धती आहे. आणि उत्तर आहे प्रायोगिक पद्धती ही बालवर्तनाची शास्त्रीय पद्धती आहे.
प्रश्न 33, आसुबेल यांनी डॉट डॉट उपपत्ती मांडली. आणि याचं उत्तर आहे आसुबेल यांनी अध्ययन व अनुदेशन ही उपपत्ती मांडलेली आहे. प्रश्न 34, ज्ञानग्रहणाची डॉट डॉट ही पहिली पायरी आहे. आणि उत्तर आहे ज्ञानग्रहणाची संवेदना ही पहिली पायरी आहे. प्रश्न 35, ऋण संक्रमणात एका परिस्थितीत अध्ययन केलेल्या परिस्थितीचा दुसऱ्या परिस्थितीत करावयाच्या अध्ययनावर डॉट डॉट परिणाम होतो. आणि याचं उत्तर आहे ऋण संक्रमणात एका परिस्थितीत केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीत करावयाच्या अध्ययनावर प्रतिकूल परिणाम होत असतो. प्रश्न 36, इंग्रजी वाक्यरचना शिकताना मराठी वाक्यरचनेचे ज्ञान अडथळा निर्माण करते, त्यावेळी डॉट डॉट संक्रमण होते. आणि याचं उत्तर आहे इंग्रजी वाक्यरचना शिकताना मराठी वाक्यरचनेचे ज्ञान अडथळा निर्माण करते, त्यावेळी ऋण संक्रमण होत असते. प्रश्न 37, डॉट डॉट अखंड चालणारी प्रक्रिया आहे. तर शिक्षण ही अखंड चालणारी प्रक्रिया आहे. प्रश्न 38, ज्ञानाबरोबर डॉट डॉट असल्याने अध्यापन चांगले होते. आणि उत्तर आहे ज्ञानाबरोबर कल्पकता असल्याने अध्ययन चांगले होत असते. प्रश्न 39, शैक्षणिक मानसशास्त्र हे डॉट डॉट मानसशास्त्र आहे. आणि उत्तर आहे शैक्षणिक मानसशास्त्र हे उपयोजित मानसशास्त्र आहे. प्रश्न 40, अल्बर्ट बांडुरा यांनी डॉट डॉट उपपत्ती मांडली. तर अल्बर्ट बांडुरा यांनी सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्ती मांडलेली आहे. प्रश्न 41, कोहलर या मानसशास्त्रज्ञाने डॉट डॉट प्राण्यावर प्रयोग केला. तर कोहलर या मानसशास्त्रज्ञाने चिंपांजी या प्राण्यावर प्रयोग केलेला आहे. प्रश्न 42, संवेदना डॉट डॉट प्राप्त होते. तर संवेदना ही ज्ञानेंद्रियांमुळे प्राप्त होत असते. प्रश्न 43, बक्षिसे म्हणजे डॉट डॉट केलेल्या कार्याची सामाजिक पावती आहे. आणि याचं उत्तर आहे बक्षिसे म्हणजे विद्यार्थ्याने केलेल्या कार्याची सामाजिक पावती आहे. प्रश्न क्रमांक 44, समान घटक उपपत्ती डॉट डॉट यांनी मांडली. आणि उत्तर आहे समान घटक उपपत्ती थॉर्नडाईक यांनी मांडलेली आहे. प्रश्न क्रमांक 45, आपल्या कामाचे यश ही आपले मानसिक आरोग्य जपण्याची एक मोठी डॉट डॉट होय. आणि उत्तर आहे आपल्या कामाचे यश ही आपले मानसिक आरोग्य जपण्याची गुरुकिल्ली आहे.
प्रश्न क्रमांक 46, अनुवंशासंबंधी इसवी सन 1860मध्ये डॉट डॉट यांनी प्रदीर्घ संशोधन केले. आणि याचं उत्तर आहे अनुवंशासंबंधी इसवी सन 1860मध्ये ग्रेगर मेंडल यांनी प्रदीर्घ संशोधन केलेले आहे. प्रश्न क्रमांक 47, धनसंक्रमणात एका परिस्थितीत अध्ययन केलेल्या परिस्थितीचा दुसऱ्या परिस्थितीत करावयाच्या अध्ययनावर डॉट डॉट परिणाम होतो. आणि उत्तर आहे धनसंक्रमणात एका परिस्थितीत केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीत करावयाच्या अध्ययनावर अनुकूल परिणाम होत असतो. प्रश्न क्रमांक 48, अध्ययन अध्यापन प्रक्रियेचा केंद्रबिंदू डॉट डॉट असतो. आणि उत्तर आहे अध्ययन अध्यापन प्रक्रियेचा केंद्रबिंदू विद्यार्थी असतो. प्रश्न क्रमांक 49, बालकाच्या विकासाच्या दृष्टीने डॉट डॉट महत्त्वाचा असल्याने शिक्षक पालकांचे उद्बोधन करतात. आणि उत्तर आहे बालकाच्या विकासाच्या दृष्टीने परिसर महत्त्वाचा असल्याने शिक्षक पालकांचे उद्बोधन करतात. इथं पालकांचे येणार नाही तर बालकांचे येईल, बालकांचे. प्रश्न 50, अपेक्षित वर्तन बदल म्हणजे डॉट डॉट होय. आणि उत्तर आहे अपेक्षित वर्तन बदल म्हणजे अध्ययन निष्पत्ती होय. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण बालमानसशास्त्राचे 50 प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला असेच प्रश्न पुढे पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.